मी आदरणीय मोठे मालक असू द्या किंवा आदरणीय अवधूब असू द्या किंवा दिवसा भाऊ असू द्या किंवा वसंतदादा काळे असू द्या किंवा दादा भोसले असू द्या यांच्या माध्यमातून मी काम शहरामध्ये केलेलं आहे गेले पस्तीस वर्ष झालो आम्ही माझी पत्नी मी एक्क्याण्णव साली दोघं माझी पत्नी पण निवडून आली मी पण निवडून आलतो माझी पत्नी माझीसह दोन वेळ होती माझा मुलगा होता मी सलग आम्ही माझी सावित्रम ए नऊ सालापासून आम्ही परिचाराच्या एकनिष्ठ राहिलेलो आहे एक आम्हाला फळ मिळालेलं आहे आणि शहरामध्ये मुख्यमंत्री असू दे त्यांचे माणसं असू द्या किंवा पालकमंत्री असू दे किंवा शहरामध्ये सर्वे सर्वे केला त्यांनी मोठ्या प्रमाणात किंवा गोरगरिबाचा किंवा सर्वसामान्य माणसाचा नगराशे कसा असावं जनतेतून लोकांनी आम्हाला जनतेतून उमेदवारी मिळालेली आहे माळे असू द्या साळे असू द्या कोळी असू द्या नाही समाज असू द्या मातृ समाज असू द्या किंवा मराठा असू द्या मी माझं नऊच आहे बोसले शिरसट ही मला मला जातच नाही कुठली मी कोळी समाजा जरी असलो तर सर्वसामान्याचा माणूस आहे माझे वडीलसुद्धा नगरपालिकेमध्ये पकडले पाणी पंढरपूर स्वच्छतामध्ये मोतारे जायचे संडास जायचे माझे वडील माझे सासरेसुद्धा नगरपालिकेमध्ये शहरासाठी मोठं जनते योग्यदान आहे आमचे शिरसट कुटुंबाचं आम्ही पस्तीस वर्ष माझी पस्ती पत्नी मुलगा सर्व आम्ही आम्ही आमचं आयुष्य ही लो जनतेसाठी आहे आम्ही जिवंत राहणार जनतेसाठी मरणार जनतेसाठी करुण काळामध्ये आम्ही वर गेलो आणि माघे राहिलो जनते स्मशानभूमीमध्ये आपल्या आई वडिलांना कोण धन देत नव्हते माझे तुम्ही पोटू बघा मशालमुखी जायचो मी मास्क मास्कसो तो तोंडा लावत नसतो मशालमुखी जाऊन वारलेले होडीदारी माणसं असू द्या किंवा जेवण असू द्या त्यांची धंदेचं काम करायचो कोरोना काळामध्ये त्याला दवाखाने मी न्यायचो महापौरामध्ये मी पाच हजार लोकांना जेवण देतो किंवा नगराध्यक्ष मी आता जे आपण म्हणताय आपण आपल्या नगराध्यक्ष साधना काही बसतो नाही सात वर्षपणे कामं केलेले आहेत ही पण आता जे तुम्ही म्हणताय काय लोकं म्हणतात धूळ झाली आहे धूळ झाले अरे बापरे धूळ म्हणजे मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेले आहे शहरामध्ये पाऊस मोठा आपल्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊ झालेला आहे तरी आता हे त्याला आपल्याला शहरामध्ये मोठ्या प्रमाणात कामही करायचं आहे आपण उपनगरामध्ये जाऊन बघा प्रश्न मालका मागे माध्यमातून रोड असू द्या किंवा मोठे मोठी बायपास असू द्या मोठ्या प्रमाणात शहरामध्ये कामं झालेली आहेत आतासुद्धा आपल्याला शहरामध्ये काम, काम करत असेल तर आपल्याला केंद्रामध्ये आपण बघतो घरकुल योजना असू द्या आपल्याला दवाखान्यामध्ये गोरगरीब माणसं किती जर मरायचे मोदी सरकारच्या माध्यमातून भाजपच्या माध्यमातून आपल्या लाडक्यापैन गोरगरीबर दीड हजार म्हणजे किंमत तर लोकांना गरीबर भरपूर झालेली आहे तर प्रत्येक माझ्या माता बहिणीला दीड हजार रुपये महिन्याला घरपत पैसे मिळतात किंवा योजना असतील रिक्षा असतील माता बहिणी रिक्षेत असू द्या किंवा कुठल्या मोठ आपण बघितलं मोठ्या योजना आहेत जर आपल्याला शहरामध्ये मोठ्या प्रमाणात विकास व्हायचा असेल तर भाजप सरकारच पाहिजे आपल्याला केंद्रामधनं आम्हाला निधी आणता येतो महाराष्ट्र सरकार देवेंद्र फडणवीस आमचे नेते आहेत मुख्यमंत्री आहेत प्रशांत मालकाच्या माध्यमातून समाधान दादा राह दादा अवतडे आपले आमदार आहे याच्या माध्यमातून मोठ्यापणा निधी आणणार आहे आणि कामं करणार आहे आम्हाला त्यांचं आव्हान वाटतंय तुम्हाला नाही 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 मला आव्हान विमान काय नाही सर्वसामान्य माणूस आहे त्यांच्यात आता एवढा मोठा आनंद झालेला आहे की तुमच्या मीडियाच्या लोकांवर सुद्धा चेहरा बघितला असतो त्यांना सुद्धा मोठा आनंद झाला शहरामध्ये लोक घटरा घडणार असू द्या किंवा घाटरा बसणार असू द्या किंवा नाभिक असू द्या मा असू द्या सर्वसामान्य कोळीच असू द्या कोळी असू द्या मात असू द्या मुस्लिम मुस्लिम समाज असू द्या सगळ्यातच सगळ्यांचे चेहरा इतका आनंद झालेला आहे की माझी नगराध्यक्ष म्हणजे जनताच नगराध्यक्ष झालेली आहे शहरामध्ये माहिती आहे आपण मग मी म नगराश असताना शहरामध्ये स्वच्छता अभियान राबवलेलं आहे पूर्ण शहरामध्ये घाडगे मारा स्वच्छता अभियान राबवलेलं आहे आणि नगराश असताना नगराशी नगराध्यक्ष आला आपल्या दारी ही योजना राबवलेली आहे मी प्रत्येक घरामध्ये यायचो सर्व आरोग्य आरोग्य इन्स्पेक्टर असू दे बांधकाम कमी सभापती असू बांधकाम अभियंता असू द्या मुख्य अधिकारी असू दे सर्व सगळी टीम शहरामध्ये सफाई कामगार जी असतो ती मी सर्व एका भागात घेतो आणि त्या भागाचा पूर्ण साफसफाई असू लाईट असू द्या किंवा काय काम असू द्या जेव्हा मूलभूत सोयी असेल त्याप्रमाणे माझे माझ्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आम्ही कामा बाबतीत हायगेच करणार आहे मग आता माझ्या दहा दहा महिन्यामध्ये मी नगराजी होतो मला शहरामधनं रोज पाचशे लोक भेटायला यायचे त्यांचं समाधान करून मी कामं करायचो कुठला माणूस मी कधीच नाराज केला नाही भाऊ त्यामुळे तुम्ही आम्ही यात उतरलोय ना दुहेरी असू द्या तिहेरी असू द्या असू द्या आम्ही कुठला विचार माझ्या पत्नीनं आम्ही आमची जन जर आम्ही केली नाही हे जनतेनं मायबापाने हे सगळ्या त्या फंड त्यांचे भाजपच्या सरकार असू दे किंवा त्यांना जे सर्वे केला आपल्या शहरामधला त्या जनता मायबापाने आमची उमेदवार माझ्या पत्नीची उमेदवारी त्यांनी सांगितलेल्या सर्वेमध्ये की गरज असेल तर माजी नगराध्यक्ष लक्ष्मीबाई शिरसट यांच्या पत्नी सामंत शिरसट त्यांनी सुद्धा दोन वेळा नगरसेवक काम केलेलं आहे कमिटी वेळेला सभापती म्हणून काम केलेलं आहे आता आपण म्हणतो धुळमुख धुळमुक्त का धुळ आपण करणारच काम काय धुळे कमळा म्हणजे कमळाशिवाय माणसं बघत टाकणार नाही आता इतर कुणाला आपण बघितलं पण आता बिहारमध्ये पाक सुपडासाफ झालाय बिहारमध्ये आपल्या भाजपा अपेक्षा होत्या त्याच्यात दुप्पट दुप्पट जागा मिळालेल्या आहेत शहरामध्ये सुद्धा चांगल्या बहुमतानं असं इतिहास असा इतिहास घडल की मोठ्या प्रमाणात नगरसे आपला भाजप होणार आहे लोक कमळामध्ये टाकणार मुस्लिम असू द्या कोणी असू द्या आम्हाला जात नाही किंवा नाही लोकांना आमच्या माता मुस्लिम असू द्या कोण असू दे त्यांना कुणाला असं भाजप टाकणार सगळे म्हणणार आहेत कोविड म्हणणार नाही आमचा विजय आमच्या माझ्या पत्नीचा विजय हा शंभर शंभर टक्के निश्चित विजय आहे मोठ्या प्रमाणात डेड मिळून आम्ही विजय होणार आहे